आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे माग यायचं आणि पुढे यायचं आपण आज बात बाणे बाजे कोणी करायची नाही सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं जे आपले नियमान आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही राहायचं मी सुद्धा नाही आपल्याला आता मुंबईकडे जायचं आपला शेवटचा एक मुक्काम राहिलाय वाशीचा वाशी, वाशी पासून आपण मुंबई पर्यंत पायी जाऊन पोषण सुरू करणार आहेत सह माझा मराठा समाज शांततेत अमरनुपोषण करणार आणि तो आम्हाला कायद्यानं संविधानानं अधिकार दिलाय आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय कारण लेक आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय माझी मराठा समाजाला विनंती आहे आपण आतापर्यंत शांतालात दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय एकाही पोराण कुठेही कोणती गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही आपण शांतेत दिलेला शब्द पाळतो हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा बाप समाजाने सिद्ध करून दाखवलंय आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार शांततेत बसणार कुठही गडबड होणार नाही पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार एकाही पोराकडून आणि माझ्या मराठा समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली आणि माझ्या समाजानं मला एकदा शब्द दिला तर माझा समाज शब्दापासून हटत नाही आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे मीही समाजाचा शब्द मोडून काहीच करत नाही आजपासून आपले लोक वाढायला सुरुवात होणार आहे हे आपल्याला सगळ्यालाच माहिती सव्वीस तारखेला महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा आपल्या मुंबईकडे येणार आहे महाराष्ट्र आमचा मुंबई आमची जनता सुद्धा आमची तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची तिसरा मुद्दा हातावर नाका करू ते काय होत ते काय शिष्टमंडळ थोडंच आलं इमानात ते हे सोडत वाटत ते नाही ते पंखे हे कोणत्या गावात येतेच आपला तिसरा मुद्दा आहे स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून आत्ता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित आज तुमच्यावर जबाबदारी वाढली सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचंय मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठकीनी बैठक सुरुवात झाली निरप आलता तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून नाही कोण नाही म्हणलं कळालं होतं ना आता कसं काय कळालं म्हणलं अशी एक बी गाडी नाही त्या गाडीला सांगितलं नाही आपल्या आज बैठक आहे म्हणून दहा वाजता सगळ्या गाड्याला सांगितलेल्या ग्राउंड वर बैठक आहे म्हणून आणि मी सगळ्याला चाल चालता विचारतो राहो प्रत्यक्ष भेट व्हायन जेवले जे का जेवले का विचारतो की नाही मी लांबून का हो ना काळजी घेतो लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चेंगरी ते मी बारीक मला उलटून दिलं मी खाली पडत त्याच्यामुळे मी मला भेटणं ना तुमच्याकडे एक दिवस आमचं ठरलं म्हणलं तिथं गाड्या लागलेल्या असल्या तिथं झोप तिथं गेलो गेलो ता पण सगळे पोरं झोपले होते म्हणलं मी आलेलं कळलं ना सगळं उठते ना झोपू द्या आमचं पण लक्ष आहे तुमचं सुद्धा माझ्यावर आहे फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला का आता इतका एकत्र आला बाबा बा डांबरीतनं दिसली आम्हाला आमचा ड्रायव्हर मग तो पटात पांढरा मला आम्हाला कुठशी इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी कुठले माया उभ्या मी नाही बघितले ज्या रस्त्यावर हो आपण चाललो त्या रस्त्यावर हो अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागलाय मी पाचला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी माझ्या माय माउलीने झोपेतच वावळ मला काय मग डोळेच झाका लागले कालची बे झोप नाही वाघोलीची ती साडेसहा सभा संपली पाठ इथं सव्वा सातला आलो सकाळी आणि झोपायचं का अठेचाळीस घरी झाली झोपत नाही ना अचानक झोप लागली मन झाला बरं का आता आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असंच कोणाच्या घरात नेऊन टाकलं माहीत नाही मालदा चाललंय भारी घर होत राह में में मी सकाळी उठल्यावर बघितलं मला हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी धीन मी तुमच्या झोपतो नाही गाड्या गोद्यावर आहे का मी पण ते मला शरीर साथ देणार आहोत मला अंग दुखत वात आल्यासारखं होतं पाहिलं त्याच्यामुळं मला गाऱ्या झोपूनच जमाना आता पहिल्यांदा थोडी बुली ती ताकद होती तर गाऱ्यातच झोपत होतो ना तर झोपलं वा जातोय त्याच्यामुळे खुली झोपत नाही तर मी खुले फिलीत झोपत नाही हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहेत